तहसीलदार कार्यालय खेड ते आमरण उपोषणाचा मार्ग लोकशाहीच्या माध्यमातून आपण घेतलेला आहे. सन्माननीय शिक्षक जीवन कोकणी सर हे उदले प्राथमिक शाळेवरती मुख्याध्यापक या पदावरती कार्यरत आहेत आणि त्यांनी आर डी सी बँकेचं कर्ज त्यांनी घेतलेलं आहे. दोन वर्ष त्या बँकेत त्यांचं कर्ज थकीत आहे, हे नाकारता येत नाही. परंतु त्यांचं कर्ज घेतल्यानंतर सन्माननीय बाबाजीराव जाधव त्या बँकेचे उपाध्यक्ष यांच्यासमवेत आपली सहा महिन्यापूर्वी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीला कोकणी सर, मी, दुसरे एक शिक्षक, दोन तीन शिक्षक होते, त्याच्यानंतर राजमाने, निकम असे सर्वच अधिकारी त्या बँकेमध्ये त्या मीटिंगला हॉलमध्ये उपस्थित होते. त्या उपस्थित बैठकीमध्ये चर्चा करत असताना त्यांचा पगार बँक ऑफ इंडियामध्ये होत असल्याकारणानं त्यांचा पगार आर डी सी बँकेत वळवण्यात यावं असं त्यांचं म्हणणं आलं त्या ठिकाणी. त्यामुळे आम्ही तो पगार, त्यांचा पगार आर डी सी बँकेमध्ये वर्ग करण्यात यावा असं त्यांना अधिसूचना आम्ही शिक्षकांना दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने रत्नागिरीला जाऊन त्यांचा पगार आर डी सी बँकेमध्ये विलीन केला आणि जमा केल्यानंतर पगार साधारण एक पाच महिने, आजपर्यंत पाच महिने झाले. त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की पगार जमा झाल्यानंतर इतर बँकेचे जे अकाउंट त्यांनी जे गोठवलेले आहेत, बंद केलेले आहेत, ते आम्ही त्यांना खुले करून देऊ. परंतु आजपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांचा पगार फेब्रुवारी माहे दोन हजार चोवीसपासून सदर मे दोन हजार चोवीसपर्यंत त्यांचा त्यांच्या बँकेमध्ये जमा असून सुद्धा इतर बँकेचे जे अकाउंट त्यांचे जे बंद केलेले आहेत तेच आम्ही सदर निकम यांच्या कानावरती घालण्यासाठी, त्यांना विचारण्यासाठी आम्ही त्या बँकेमध्ये गेलो असता आम्हाला निकम यांनी आमच्या ज्या इतर अकाउंट आहेत ते आमचे जिल्ह्याचे बँकेची जोपर्यंत बैठक होत नाही तोपर्यंत आम्ही ते अकाउंट खोलत नाही असे सरळ स्पष्ट बोलले. त्यामुळे सदर त्या बँकेतच मीच बऱ्याच शिक्षकांचे, मी स्वतः बाबाजीरावांना, सन्माननीय बाबाजीराव जाधव यांना भेटून अनेक शिक्षकांचे अकाउंट ताबडतोब ओपन केले, ताबडतोब काही क्षणातच. परंतु एखाद्या शिक्षकाला नाहक त्रास देणं, एखाद्या शिक्षक बँकेची बदनामी करणं हा आमचा दृष्टिकोन नाही. आम्ही लोकशाहीच्या मार्गाने तहसीलदार कार्यालयावरती एखाद्यावरती जर अन्याय होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हे काम करत आहे. आम्ही कुणाची बदनामी करण्याचं, आम्ही कुणाला मुद्दाम म्हणून त्रास देण्याचं कधीही काम करत नाही. आम्हीही काम करत नाही, आम्ही पत्रकार बंधूही कोणते काम करत नाहीत. परंतु ह्या गोष्टीला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे, कुठेतरी एखाद्यावरती अन्याय होत असेल तर तो जनतेसमोर आणायलाच पाहिजे आणि आणल्याशिवाय ह्या गोष्टी जनतेला पण समजत नाही, ह्याची कुठेतरी दक्षता घेतली पाहिजे. म्हणूनच आम्ही हा उपोषणाचा मार्ग आम्ही तहसीलदार कार्यालयात खेळला. आम्ही या उपोषणावरती ठाम आहोत आणि हे उपोषण आम्ही सन्माननीय आमचे शिक्षक जीवन कोकणी सर यांना सोबत घेऊन मी तिथं तीन जूनला तहसीलदार कार्यालयात बसणार आहे.
मी काही वर्षापूर्वी R D C C branch Khed यांच्याकडनं पगार कर्ज घेतलं होतं. इथं कर्ज घेतल्यानंतर रेग्युलर माझं हप्ता वगैरे सगळ्या गोष्टी रेग्युलर चालू होत्या. मात्र काही प्रापंचिक अडचणीमुळे मधल्या काळामध्ये माझं कर्ज थकीत राहिलं होतं की हप्ते भरू शकलो नव्हतो. मात्र त्याच्यानंतर आम्ही बाबाजाराम जाधव वगैरे यांना सगळं भेटल्यानंतर त्यांना विनंती केली की जे त्यानंतर त्यांनी जे स्टॉप पेमेंट सगळं केलं होतं, सगळ्या बँकांचं असेल, त्यांच्या स्वतःचे ब्रँच असेल, तर आम्ही त्यांना विनंती केली स्टॉप पेमेंट वगैरे काढा म्हणून किंवा ते खाते खुली करा म्हणून. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बॅ बा जे दुसऱ्या बँकेत अकाउंट आहे ते आपल्या बँकेत अकाउंट काढा, त्यानंतर अकाउंट आपल्याकडे काढल्यानंतर पगार आपल्याकडे जमा झाला की तुमचं स्टॉप पेमेंट जे लावलं आहे सगळ्या बँकांना ते आम्ही काढू. परंतु आज पाच महिने झाले सदर बँकेमध्ये माझं खातं खातं वळवून पगार माझा जमा होतो, त्याची कपातही होते. मात्र तेव्हा लावलेलं स्टॉप पेमेंट अद्याप त्या स्वतः त्या बँक संबंधित बँकेचे किंवा इतर बँकांचे सगळे स्टॉप पेमेंट लावले, ते कुठल्याही बँकेचे स्टॉप पेमेंट त्यांना न काढल्यामुळे मला माझा पगार जमा झाल्यानंतर काही शिल्लक रक्कम असेल वगैरे तीही काढता येत नाही. त्याचबरोबर इतर ठिकाणी आता माझी मुलगी पुण्याला असते शिकायला, तिला पैसे पाठवता येत नाही किंवा कोण एखाद्याकडे सहकार मागितलं ते माझ्या अकाउंटला जमा करायला सांगितलं तर तेही त्यांच्याकडनं पैसे होत नाही, कारण आधीच पगार माझा त्यांनी स्टॉप केलेला आहे. त्यामुळे माझ्या कुटुंबाची माझी पूर्णपणे आर्थिक पिळवणूक होते आणि ती हा जो त्रास आहे माझ्या मुलांना सुद्धा भेडसावतात. पाच महिने म्हटल्यावर कौटुंबिक परिस्थिती खूप नाजूक झालेली आहे. तर संबंधित बँकेला माझी फक्त एकच विनंती आहे, आमचा पगार तिथं जमा होतोय तो कपात होतोय तो होऊ दे, त्याच्याबद्दल काही आमचं म्हणणं नाही. मात्र हे जे स्टॉप पेमेंट सगळे लावलेले आहेत ते त्यांनी काढावं, एवढी एकमेव फक्त आमची मागणी आहे, दुसरी कुठलीही मागणी नाही. ना आम्ही त्यांच्या विरोधात आहोत, आम आम्ही तिथं कर्ज घेतल्यामुळे ते आमची नैतिक जबाबदारी आहे, ते आम्ही पार पाडणारच, परंतु एवढी फक्त आमची विनंती मान्य त्यांनी करावी हीच आम्ही त्यांना नम्र विनंती करतो.